राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी एक वक्तव्य केलं आणि मीडियामध्ये वादंग उठलं. वक्तव्य असं होतं की शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट पैकी तीनशे बावीस दिवस संकटाचे आहेत आणि ती काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. दुसरं वाक्य असं होतं की शेतकऱ्यांना अतिवृष्टी, ढगफुटी, तापमान, खूप थंडी या यामुळं पिकाचं नुकसान, तर याची सुद्धा सवय लावून घ्यावी लागणार आहे. आणि तिसरं असं होतं की आपण निसर्गाचा जो नाश केला त्याचे कर्माचे फळ आपण आज भोगत आहोत, अशा पद्धतीचं त्यांचं आहे. मला वाटतं त्यांच्या या सगळ्या वक्तव्यांकडे आपण पॉझिटिव्ह दृष्टीनं बघून वातावरणीय बदल हा शेतीसमोरचा खूप मोठं संकट आहे. पाशा पटेलला विनंती की त्यांनी हे मीडियामध्ये सांगितल्यापेक्षा फडणवीस सरकारला आणि मोदी सरकारला सांगावं आणि त्यांनी यासाठी शाश्वत उपाययोजना कराव्या की याच्यामध्ये आपण तग धरून पुढे गेलो पाहिजे.